चला मित्रांनो, आता लाईव्हमध्ये तुम्हाला मी दाखवतो आम्ही कुठं चाललो या. ऑल फॅमिली घेऊन मी निघालो आहे. अजून घरच्यांना काही तपास माहीत नाही की कुठं जायचं आहे, काय आहे. प्रियंका,
काय हो?
काय करते या?
अहो, लयच घाण झालंय टेबल.
बरं चल, आपल्याला जायचं या.
काय?
जायचंय आपल्याला.
कुठं जायचं या?
कुठं जायचं माझी? चल म्हणलं की चलायचं.
विचारते की मग कुठं जायचं, मलाच उरकताय वरून.
अगं चलायचं लगेच, चल म्हणलं की जरा काम आहे महत्वाचं.
काम आहे?
हा चला चल.
आपण त्याला गावाचं नाव ठिकाण कुठं कुठं काय मग?
इथं बारामतीत नाही जायचं कुठं, बाहेर जायचंय आपल्याला.
बाहेर?
होय.
मग तेच म्हणते तुम्हाला, विचारते सांगा.
आज एका सरप्राईज आहे तुला, सरप्राईज आहे आज एका गीताच. बघ नको, चल खरंच.
माझ्यासाठी.
राधो, ए राधो, चला उरका. ओमड्या, ती मोबाईल ठेव, चल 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 चल.
पण माणूस मला विचारताय काय जायचंय कुठं, मग माणसाने सांगा.
हा? तू बॅग भर, नको पुढलं बोलू.
डायरेक्ट बॅगच का?
हा चल चल बाटुल्या, चल आपल्याला जायचंय.
असं कुठं निघाला?
चल गाडीवर निघा, जायचंय या. तुला काय करायचं, तू चल तर चल.
ते काय येड्या माणसासारखं आता बाहेर काहीतरी करायला गेलता मित्रासंग, आता हुकी आली काय तुम्हाला?
अगं मग तीच काय तर नियोजन झाले आता, त्यामुळे तर डायरेक्ट मी आलो या. चल म्हणलं की चलायचं उरक.
हातातलं काम सोडून जेव्हा माणसाने सांगावं नाही.
हाय हाय असं, हाय असं निघायचं. चल चल, झालंय स्वयंपाकी, धुणं धुतलंय का?
धुणं धुतलं, हिने शाळेचा ड्रेस धुवायला टाकला.
ते राहू दे, माघारी आल्यावर धु, पण चल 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 चल, बघू नको तसं.
आधीच सांगा, मी येत नसते तशी.
तू मग कुच खाते तू आता.
माझं काय चुकतं ह्यात? मग माणूस जायच्या आधी सांगत असतं कोण आपल्याला प्रियंका आपल्याला इकडं जायचंय, तिकडं जायचंय, नाही तर बाहेर जायचंय, कुठं फिरायला जायचंय.
येत नसते म्हणजे?
तुमचं काय हुक्या आल्यासारखं 5 मिनिटं इथं की 5 मिनिटं तिथं.
अरे बाबा काय कराय, नवरा चल म्हणला की नवऱ्याच्या पाठीमागे गाडी निघाली पाहिजेत. हा
हातातलं काम सोडून जेवा, म्हणजे लेकरांचं खाणं पिणं तसंच राहू द्या सगळं.
कुठं खाल्लंय त्यांनी?
ते काय करतात, ती शाळेत ना आली पोरगी आता.
तू बॅग भर, कुठं गेलं ग घेतलं? काढ काढ काढ, चल चल लवकर सामा, चल घे.
तुम्ही काय म्हणला आता? होय? तुम्ही काय म्हणला, असं जायचं ना असं माघार जाऊन बॅग कशाला?
हा चल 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 लवकर, चला घ्या.
आव आव आय दुर्गाने काय खाऊ.
हा चल चल, हे सामान घे पोरांचे, एक एक ड्रेस घे फक्त त्यांना, जास्त काय नको. चल चल लवकर चल.
म्हणजे मी विचारते ते गेलं खाली.
ए राधो उठ की उठ, चल चल, जायचं आपल्याला, खरं जायचं, चेष्टा करत नाही. चल तुला नेतो, चल. ए ओम्या, ते मोबाईल ठेव की, तुला सांगितलं कळतं, ठेव तिकडे मोबाईल. चल कपडे घाल. ए प्रियंका, ह्यांना कपडे घाल, चल चल की. आला का हा सुका रडू नाही, ती कपडे फिपडे काढ.
असं का रडू तुम्हाला मी?
कुठे धुणं वाळू घातलंय कुठे? ती काढ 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 कपडे, चला चल. कुठे बॅग, कुठे आहे ग बॅग, कुठे आहे?
हाय.
कुठे?
माघारी कधी येणार तुम्ही?
माघारी यायचं, चल पहिले तिथं तर चल चल लवकर घे कपडे.
हो, बसणं चालूच आहे.
हा चल. ए प्रियंका, हा चल घे ह्यातली कुठली कुठली काय काय करायचंय. हा चला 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 चल, कुठली कपडे होक होक घे.
सांगा लेकरांना कुठले घे. अयो का हो तसं, मला सगळं कपड तसं नीट.
चल घे की पोरांचे कपडे घातले, चल.
आपण बोलतो का, काढता सगळं तुम्ही?
काय पडलं इथं?
चहा.
हा, कुठे आहेत?
हा, त्या डब्यात आहे का?
हो, इथं डबा.
ते पोरं सारखी टाकतात म्हणून त्या.
हा, चल चल, पोरांचे कपडे ही घे ह्यातले निवड, चल. ए राधू, तुझा ड्रेस बघ कुठला पाहिजे ते घे त्यातला.
आता घालायला तास आणि
गाड्या घालाय तू, चल चल, तुला कुठं तरी न्यायचंय मला आज.
फिरायला माणूस जात रे. लगेच यायच्या टायमाला कुठं कुठं कपडे.
फिरायला नाही. चल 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 चल, नको लय पुढलं बोल. माझा ड्रेस घेतला, कुठला घेते?
ही गाड्या घालू लागा मला पहिले.
ही स्वेटर घे माझा, चल. ही जर्किंग घे, जर्किंग घे.
म्हणजे आम्हाला फिरायला चालवलंय का कुठं?
ही काळा एक शर्ट घे मग हे.
होय?
हा.
कुठं गावाला का फिरायला?
पॅन्ट कुठली घेते? पॅन्ट ओके घे.
ते गेलं.
एक टी शर्ट घे हे.
वडा वडा
हा टी शर्ट एक घे आणि हे नाईट पॅन्ट प्रियंका. चल चल, एवढं माझं घे. हो गो, हे तिकडल्या कपाटातले हो कपडे आणले.
पप्पाला काम नाही, तुला पण नाही. घाल म्हणा हिरबळ कपड्याच्या घड्या.
खरं जायचं.
एक दोन ड्रेस घेते मी, घेते ना मग. तुम्ही बुचकी का काढताय सगळी?
चल.
याड लागलंय का तुला पण?
घे.
एक तर पप्पा सांगत नाहीत कुठं जायचंय. सांगितलं की माणूस पटकन आवरतोय.
हे कुठून आणली तो कपडे?
माझ्या कपाट.
तिकडल्या कपाटातले आणले का? राधू, तुझी आहे का इकडं कपाटात कपडे? हो, ह्याने कपाचं रिकामा केला पोरा.
हे नका काढू.
हा.
मी घड्या घालून ठेवल्यात कालच. अरे टाकते साधे.
अरे लेकरांनो, घड्या घालत.
प्रियंका, ते धुणं काढ, चल.
काढते, थांबा.
हा, चल.
तुमच्या मनाजोगं होऊन देते, थांबा जरा.
चल, नाही तर लाईव्ह मध्ये दाखवायचं मला युट्यूब फॅमिलीला.
थांबा, हे बोचकं कोण ठेवायचं म्हणजे?
कुठले?
पोरीने सगळं बाहेर मातीत लोळा.
बर चल, ती ह्यातले ड्रेस घे, कुठलं कुठलं पाहिजे ते पोरांना. ए राधू, तुला कुठला पाहिजे बघ.
गाड्या घालला का राधा?
बघ की लवकर.
पप्पा, माझे
हे कशाला तुला नवीन कपडे घे की.
हा?
माझ्याकडे
राधू, ह्या सगळ्या
चला, घ्या कपडे, जायचंय आपल्याला, चला. तर मित्रांनो, ॲक्च्युली अचानक काय गोष्टीचा निर्णय झाला, काय गोष्टी ठरवल्यात, तर कुठं चाललोय आणि कशासाठी चाललोय ते तुम्हाला मी सांगतो. तर काय झालं माहिती आहे का? आता एवढ्यात एका मित्राला मी कॉल केला होता, तर तो बोलला की म्हणजे नाही सांगत मी, जाऊ द्या, मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो.
म्हणजे आम्हाला सांगायचं नाही असं ठरवलं.
तू चल, कपडे घे.
कपडे ओलेच काढू का?
एक दिवसाचं राहण्याचं असं ठिकाण आहे.
एक दिवसच आहे.
एक दिवस फिराय नाही, राहायचंय आपल्याला, चल.
फिरायला चालवलंय. सांगा.
कपडे घे, कपडे घे.
मला लय बरं
एक काम कर, पोरांना ही ही बॉडी लोशन घे दुर्गाचा.
थांबा, घेते.
बॉडी लोशन संकट घे, परत याला हे कर.
फिरायला नाही म्हणता.
तेलाची ही बाटली पण घे संकट ही.
तुम्ही किती राडा घातलं हो.
आ.
किती राडा घातलं. एक ड्रेस माझा मी घेतला असताना.
ते एक काम कर.
का केलं येड्यावानी?
काय कर माहिती आहे का, स्वेटर घे बरं का पोरांचं.
घेते.
हां, चला. काय दूध हे आहे का त्या फ्रीजमध्ये?
पोरीने उद्योग केला किती. सगळं आहे.
एक काम कर, दूध ताप ही कर. माघारी यायला आपल्याला उशीर होणार आहे, खराब होईन दूध. प्रियंका, होय ग?
दूध आहे ना, दूध दूध एका बाटलीत भरून
पप्पा हे.
हा घालते, छान दिसते.
वरल्या घरी घे, पूजाला देऊन टाक दूध, वर खराब होईल. आणि स्वयंपाक केलेला असला ती पण हे कर, भाकरी हे ते बांधून.
पोळपाशी ठेवू का पोरांना कुठं जायचं तिकडं?
अरे बाबा करू पुढलं नियोजन, तू एक काम कर,
हा घालवा हॉटेलात पैसे, स्वयंपाक कोण दे म्हणताय, 4-5 चपात्या पोरं खाताय की संग.
पोरं खाते नाही ती स्वयंपाक वाटल्या घरी दे आणि ते हे कर, भाजी खराब होईल, काढ काढ, मी देऊन येतो तवर उरक पोरांचं.
न्या देऊन जावा.
चल दे की.
तुमचं मला काय कळालंच या.
अगं जायचंय, निघालोय, कुठं चाललोय काय?
अहो मला तुम्ही सांगितलं नाही काय नाही, अचानकच चुकी आल्या आणि इकडं चार चार वेळा जाताय, 5 मिनिटं इकडं 5 मिनिटं तिकडं, आणि एकाएकीतच म्हणताय चल.
माझ्याकडं अचानकच असतंय, काय असं ना ते असं अचानकच असतंय,
त्याचं नाही गाव ना ठिकाण पत्ता सांगा ना पण.
ते अचानकच असतं मित्रांनो. समजा गोष्टी माहिती आहे का, बघितल्या कशी हटकोरपणा करते मी.
मी एवढी घ्या.
हटकरपणा नाही करत, आवडते मी. हा म्हणलं.
हा निघालो आम्ही गावाला.
मी एवढी घ्या कपडे. मम्मी माझे कपडे घे.
<laughs> नाटके किती करतात वाईट.
मम्मी.
ओ ताई, माझा नवरा सांगा ना कुठं चाललंय ते. मला म्हणतात हो कपड्याचं बुजगं किती काढलं.
निघालो या
कशामुळं काय काय झालं अचानक असं?
मी तेच विचारते तर मलाच म्हणतात हटकोरापणा करते.
एका ठिकाणी निघालोय आम्ही, अचानक ठरलंय.
मी म्हणलं मला फिरायला चालवलं तर नाही
दीदी थांब गाडी.
फिराय नाही, फिराय नाही, असं चालवलंय.
एका रात्रीसाठी
2 दिवसांनी येतोय माघारी. चल
फिरायला एक असतं तर ठीक असतं, सगळं हाय अशी जोडून गेले असते.
जाऊ जाऊ
चल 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 चल, घे कपडे चल.
जाऊ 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 परदेशी.
पड दिसत हाकलाय बसला.
अगं एक काम कर की प्रियंका, ती भाजी खराब होईल, मी वरल्या घरी देऊन येतो. चल
ह्यांचं डोकं काय डोकं पडलं का हो हे? तर जायचंय तर खरं. म्हणतं मग पोराला खायला नको का 4 चपात्या ह्या ते उपाशी ठेवायचं का?
बघू तिकडे हॉटेलला खाऊ काहीतरी.
चला हॉटेलला खावा.
लय पैसे होता आला तुमचं.
पैसे कोणाकडे, पैसे पैसे नाही तर, पण चल
मग
इकडे
चल जायचं या म्हण. तुला रस्त्याने तर कळलं ना कुठं निघालोय ते. हा निमा हपका बसन तुला कुठं चाललोय ते समज.
पोरगी गाडीवर जाऊन बसली.
कुठे ढकलून तर देणार नाही.
बघा कसली ही बघितले का, मग ती मला कुठं ढकलून तर देणार नाही, गोड बोलून
पोरगी गाडीवर जाऊन बसली. काय म्हणते?
मग तेच निम्म्या रस्त्यात गेल्यावर हपका बसल म्हणून म्हणलं कुठं ढकलून तर देणार नाही ना मला.
येऊन. अवघड आहे गाड्या, ढकलून फेकलून कशाला देतो येडे. हा
मग थांबा ते बाहेर कपडे काढू द्या. हे घेऊ का?
चला उगा मला घेऊ नका, माझं कट करा सगळं ते.
हा चल.
हं? हे घेऊ का?
हा हे असलं नको तसले, हे घे असले फराकीने थंड वाजता.
हे घेऊ का? टी शर्ट घेऊ का? जीन्स पॅन्ट
एक काम कर, त्याला जॅकेटचा एक ड्रेस घे, हिला राधू तुला ते मी मध्ये आणलेलं दिवाळी ते तो घे.
हाय हाय काय तो टी शर्ट आहे.
हा घे चल.
काय आता
आणि दुर्गाचं काय घेते, स्वेटर घे, ह्यांची स्वेटर घे. एक काम कर, मी वरल्या घरनं आलो, उरकतोवर तुझं काय
तिकडे आता तिकडं कशाला चाललं
ते हे करून येतो, सांगून येतो आईला की चाललोय म्हणून.
सांगा जावा.
परत आई म्हणून कुठं गेला सांगितलं नाही काय. आता आई ना आपा यायची घरी आणि आपलं क्लब हे असायचं.
होय आहो या सांगून मग जावा.
उरका तुझं लवकर.
तेच करते की मग बघा की.
हा फक्त
मी याच ड्रेसवर, मी ह्या ड्रेस
कुठं चालू आहे? हा राहू दे की काय तेव्हा गाडीवर बसायचंच आहे. तिथे गेल्यावर साडी घाल, घरी गेल्यावर.
घरी गेला माझ्या वडिलांकडे चालू आलं.
हा तिकडे गेल्यावर नाही
मला तिकडं तर
सांगणार नाही मी कुठं चाललोय ते, तिथं गेल्यावर तुला डायरेक्ट सांगतो मी आपण कुठं चाललोय हे रस्त्याने. आणि यूट्यूब फॅमिलीला पण प्रश्न पडला असेल की बाबा कुठं निघालो अचानक. तर मित्रांनो चाललोय कुठंतरी, तर तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये पुढलं लोकेशन दाखवतो की आम्ही कुठं आहे आणि कुठं पोचलोय आणि कशाला चाललोय, एवढं इमर्जन्सी का अचानक.
सारखं कपडे आणते मी. अरे कपडे ओलेच आहेत की हो.
घे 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 काढ,
दोघ्याचे पॅन्ट सगळ्या ओल्यात. हो का इथून तिथून हो का.
घे घे, असू दे. आता आता वाळाय घाला. ओके, तर हॉलमध्ये टाक, फॅन लावून जाऊ.
हा.
नाही फॅन नाही चालू ठेवून जाऊ, असू दे.
कपडे तर किती एवढे बसणार नाहीत घरात.
काढ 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 काढ, समजे कपडे काढ.
अडकू दे की तुम्ही येऊस तर एवढं.
व्हिडिओ झाल्यावर बघा, तुम्हाला घरात बसा म्हणते, बसा की गप्प.
कशाला मी कुठं बसा आणि पिसा म्हणतोय तवा. चल
अश्विनीत नाही.
बरं चाललो मित्रांनो, फायनली चाललोय. काय कुठं काय तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. डायरेक्ट जिथं आम्ही असेल ना आता संध्याकाळ मुक्काम, तिथला व्हिडिओ तुम्हाला येईल. तर चला उरका उरकी करतो मी बाकीचं.